रयत शैक्षणिक संकुलाच्या वतीने दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. राष्ट्रीय सेवा योजनेच्या झांज पथकाने वाजत गाजत मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू principal doctor Dnyandev Vishnu Maske, managing council सदस्य प्रभाकर देशमुख, जनरल बॉडी सदस्य प्रदीप शिंदे, नंदकुमार खोत, लालासाहेब ढवाण, प्राचार्य डॉक्टर सुरेश साळुंके, प्राचार्य बबन खाडे, मुख्याध्यापिका संगीता काटकर, भारती जाधव यांच्यासह रयत संकुलातील प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्रिन्सिपल मस्के म्हणाले, रयत शिक्षण संस्थेच्या संपन्न वाटचालीत अनेक यशस्वी विद्यार्थी घडलेत. विषम परिस्थितीतही सकारात्मक विचार करायला शिकले तर आपल्यासाठी काही अशक्य नाही. विद्यार्थ्यांनी स्वप्न मोठी बघायला हवीत. शिक्षण आत्मसात करणे, उपयोगात आणणे यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत. माणसाने अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि ज्ञानाकडून विज्ञानाकडे वाटचाल करायला हवी. यासह मस्के यांनी विविध उदाहरणांसह उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवलं होतं. प्रभाकर देशमुख म्हणाले, रयत शिक्षण संस्थेची गेल्या 100 वर्षातील वाटचाल ही दैदिप्यमान आहे. संस्थेच्या विस्ताराप्रमाणेच गुणवत्ता वाढीसाठी संस्था प्रयत्न करत असल्यानं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. विद्यार्थ्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी रयत शिक्षण संस्था प्रयत्न करीत आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार ज्ञानाबरोबर अनुभवाची शिदोरी कौशल्य विकासातून विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यानुसारच रयत शिक्षण संस्था काम करत आहे. प्रास्ताविक डॉक्टर सुरेश साळुंखे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक इंद्रजित येवळे आणि प्राध्यापक उज्ज्वला मदने यांनी केलं, तर आभार डॉक्टर अनिल दडस यांनी मानले.
केस आहेत ना तेवढे विद्यार्थी मी शिकवणार आहे. मला असं वाटतं की आता अण्णांच्या शरीरावरच्या केसा एवढे विद्यार्थी नक्कीच निर्माण झालेले असतील. आणि याच्यामध्ये आपणाला शंका वाटण्याचं काही कारण नाही. अण्णांची एकंदरीत विचार करण्याच्या पद्धतीमध्ये कुठल्याही बाबीचं मासिफिकेशन म्हणजे गव्हर्नमेंट शाळा काढेल का, त्यांना ते शक्य होईल का, शक्य दिसत नाही, मग मी शाळा काढतो. त्यांनी सुरुवातीला मुष्टी फंडाच्या माध्यमातून जी शाळा काढलेली होती, व्हॉलंटियर स्कूल आपण ज्याला म्हणतो, तर प्रत्येक गावामध्ये आणि काही यंत्रणा वगैरे वगैरे काही नाही पहा की आता शाळा काढायची म्हणजे काढायची. ते जर फार विचार करत बसले असते तर रयत शिक्षण संस्थेचा हा इतिहास इथपर्यंत येऊ शकला नसता. अहमदनगरमध्ये एक गाव आहे, संपन्न गाव आहे एकदम, पण जेव्हा अण्णा कार्य करत होते त्यावेळेला तिथं विल्सन नावाचा डॅम आहे अहमदनगरच्या पश्चिमेला. त्या डॅमचं काही पाणी आलेलं नव्हतं भंडारदऱ्याचं, आणि मग कोरडच होतं थोडंसं, नदीच्या पाण्यावर काय ते असेल बागायत थोडंफार.
तर टाकळी भानमध्ये अण्णा गेलेले होते आणि ते गेल्यानंतर शाळा काढायची म्हटल्यानंतर ग्रामस्थांनी शेकडो अडचणी सांगितलं, हे नाही, ते नाही, ते नाही. पण अण्णांचं तसं नव्हतं, प्रत्येक अडचणीचं उत्तर होतं अण्णांच्याकडे. तर त्याने सांगितलं की ऊसाच्या शेतीच्या भोवती जी काही एक सुबाभूळ असते किंवा त्याला आणखी काही म्हणत असतील वेगवेगळ्या एरियामध्ये, ते तोडायचे आणि त्याचंच म्हणजे आपण निवारा करायचा. ऊसाचं जे पाचट आहे ते टाकायचं आणि बाकी आपण त्याचा निवारा करू. आपण स्कूल सुरू करायचे. त्यांनी ते तसे स्कूल सुरू केले. मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये आता जे उत्तमोत्तम हायस्कूल्स आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये त्याही हायस्कूलचं आपल्याला नाव घ्यावं लागतं. पहा, आत्ता या ठिकाणी अगदी सुरुवातीलाच आपले विविध विद्यालय, या सर्व विद्यालयांनी त्यांचे जे अहवाल सादर केले, तर अहवालामध्ये सारथीच्या माध्यमातून मिळालेल्या स्कॉलरशिप असतील, बार्टीच्या माध्यमातून मिळालेल्या स्कॉलरशिप्स असतील, National Means cum Merit Scholarship, ज्याला आपण NMMS असं म्हणतो. बऱ्याच वेळेला आपले म्हणजे मी खूप वेळेला ऐकतो, मला खूप हसायला येतं की याच्यामध्ये NNMS असं म्हणतात आपल्या शिक्षक. तर माझी एक विनंती आहे सर्वांना, घाई घाईने म्हणून NNMS म्हणू नका, ते NMMS असं आहे. घरी जाऊन तुम्हीच म्हणजे, आणि विद्यार्थी पण म्हणतात की मला NNMSच्या परीक्षेमध्ये यश मिळालं. अरे ते NNMS नाही आहे, ते National Merit cum Means Scholarships आहे.
मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे ग मग मग रे मग मग रे नी सा रे.